लोकसभा निवडणुकीचे आचारसंहिता लवकर लागणार आहे. या अनुषंगाने नांदेड शहर विकास कामाचा धडाका सुरू आहे. सोमवारी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते एकाच दिवशी 36 कोटी रुपयाचा विकास कामाचे भूमिपूजन आणि लोकार्पण करण्यात आले. 36 कोटी रुपयाच्या निधीतून नांदेड उत्तर आणि नांदेड दक्षिण भागात रस्ते आणि नालीचे काम केले जाणार आहे. गाडीपुरा भागातील 2 कोटी रुपयाची मंजुरी करण्यात आली असून खासदार चिखलीकर यांच्या हस्ते कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी भाजप नेते देविदास राठोड, माजी विरोधी पक्षनेते भाजपा ओबीसी आघाडीचे नेते दीपकसिंह रावत, चैतन्य बापू देशमुख, दिलीपसिंग ठाकूर यांच्यासह भाजपच्या इतर पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. यावेळी दीपकसिंह रावत यांच्या वतीने खासदार चिखलीकर यांचा सन्मान सत्कार करण्यात आला.
नांदेड शहरामध्ये 36 कोटी रुपयाच्या कामाचा भूमिपूजनाचा समारंभ आता आपण ठेवलेला आहे. साधारणतः 3 ते 4 ठिकाणी आम्ही श्रीफळ फोडून कामाचा शुभारंभ करतो. सगळ्या ठिकाणी जाणं शक्य होणार नाही, म्हणून प्रतिनिधिक स्वरूपामध्ये हा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि अतिशय उदंड प्रतिसाद लोक देत आहेत. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये काम करण्याची लोकांची इच्छा देखील आहे आणि मला देखील एवढा जो मोठा निधी मिळालेला आहे त्याचं श्रेय आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आणि पालकमंत्री गिरीश महाजन साहेब यांचं आहे. माझे सहकारी यांनी जी जी कामं सुचवली ते करण्याचा प्रयत्न केलेला आहे. राहिलेली कामं येणाऱ्या काळात पूर्ण करून नांदेड शहर एक वैभवात भर टाकणारं शहर राहील अशा पद्धतीची कामं करण्याचा मनोज आहे.
याबाबत देशात जसं नरेंद्र मोदींना विकासाची गंगा वाहिली पूर्ण भारतभरामध्ये, तसंच नांदेडचे लोकप्रिय खासदार प्रताप पाटील चिखलीकर साहेबांनासुद्धा तीच प्रक्रिया मोदी साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून नांदेडच्या विकासासाठी निधी खेचून आणलेली आहे. यामध्ये जर सांगायचं वाटलं तर सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा भारतीय जनता पार्टीचे पूर्ण खासदार निवडून आल्यानंतर अचानक कोविड काळ आला आहे. त्या कोविड काळामध्ये 2 वर्ष देशाच्या कोणत्याही पक्षाच्या खासदाराला निधी नाही दिली. त्याचं कारण काय की ती निधी कोविड व्हॅक्सिन व कोविडवर उपचार करण्यासाठी माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी खर्च केल्यामुळं 2 वर्ष त्यांना निधी नाही भेटली होती आणि म्हणून या मागील राहिलेल्या 3 वर्षामध्ये ही निधी आता साहेबांनी आणल्यामुळं नांदेडचा विकास होत आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा होणार आहे. माझ्या या प्रभागामध्ये मी मागील 20 वर्षापासून या प्रभागात मी नेतृत्व करतो. नेहमीच आम्ही विरोधी पक्षातसुद्धा राहूनसुद्धा आम्ही निधी खेचून आणतो, पण यावेळेस भारतीय जनता पार्टी सत्तामध्ये होती आणि आपला सर्वात हक्काचा खासदार असल्यामुळं आमच्या प्रभाग क्रमांक 16च्या जनतेच्या शब्दाला मान देऊन माननीय खासदार साहेब चिखलीकर साहेब यांनी आम्हाला 2 कोटी निधी दिली. त्यामध्ये आम्ही रस्ते, नाली हे सर्व घेत आहोत.